तो दोष आहे.
अरे वा.
शिकव ना मला पण.
हा शिकवते तुला.
तू कुठं?
नवऱ्याच्या घरी गेला का जेवण करायला लागत. भरून टाक. बस बस बस.
हॅलो हॅलो बांगडा. हॅलो गाईज, कशा तुम्ही? I hope सर्व माहीत असणार. मी rahulmante08 नवीन व्हिडिओमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत करतो. सो आजचा व्हिडिओ काही स्पेशल व्हिडिओ नाही आणि आज काही विचार पण केला नाही. आज रँडम ब्लॉग बनवणार आहे. तर मस्त सकाळ सकाळी फ्रेश झालेलो आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि जायचं आहे आता ऑफिसला. मी आज विचार केला असाच रँडम ब्लॉग बनवून बघू कसा होता आहे तो, कारण असा कधी मी बनवलाही नाही रँडम ब्लॉग. काहीतरी विचार करूनच बनवला होता ब्लॉग. तर आज मी रँडम ब्लॉग बनवायचा विचार केला आहे, तर बघूया कसा होतंय ते. मला पुढे जर प्लॅन झाला तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. तोपर्यंत बघा दिवसभरामध्ये काय काय होतंय ते. तर गाईज आपली चाय आणि ठोस रेडी आहे. हो का, सकाळ सकाळी चाय आणि ठोस. आपल्याला ठोस आणि बटर लय आवडतात, म्हणून चाय ठोस या बटर. आणि मम्मी बघा तिथं मसाज करते. मम्मी तर वाटते पाय दुखते वाटते, तर गननी मसाज करते तिथं.
बघा, ही अशी गण
काय झालं पायाला?
जरासं दुखते, थंडीचा असं होतं.
कशी गन आहे एकदम. टक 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 टक.
बघ अशी गण आहे, चालू आहे बघा. बरा वाटतंय. हे नसवर नस चढलेली असते ना, ती पण फुलते. जरा माशाच.
चला फटाफट चाय टोस्ट खाऊन घेतो आणि निघतो ऑफिसला. तर गाईज आता पोचलो आता मी ऑफिसला. बघा या ऑफिसमध्ये क्रिसमसचा ट्री लावलेला आहे हा बघा. आणि आपली नम्रताताई गिफ्ट ठेवते तिथं.
नाही, माझं नाही, कोणाचं तरी आहे ते मी ठेवते. माझं अजून पॅक करायचं बाकी आहे.
अजून 1 2 3 4 5
हे गिफ्ट होतं मेविश.
5 गिफ्ट ठेवलेले आहेत तिथे. अजून बाकीच्यांचे बाकी आहेत, म्हणजे अजून पॅकिंग नाही झालेली आहे. ऑलमोस्ट सर्वांचे आलेले आहेत, ऑलमोस्ट नाही म्हणजे 5 जणांचे आलेले आहेत, पण माझा अजून आलेला नाही, कारण मी काल चिठ्ठी खोलली आणि बाकीच्यांनी 3-4 दिवस पहिलाच खोलली होती. तर त्यांना माहिती होतं त्यांच्याकडे काय कोणाचं नाव आहे, तर त्यांच्या हिशोबाने ते लोक घेऊन आले. आणि माझ्या तेवढी खाज होती तर मी काल खोलली आणि एक दिवसात तर मला भेटणार नाही सर, काय घेऊन यायचं आहे ते एक दिवसात तर समजणार नाही. तर माझा गिफ्ट तर तिथं नाही आहे. बघू आजच्या दिवसात भेटला तर ठीक, संध्याकाळी खोलायचे आहेत. आजच्या दिवसात भेटला तर मी पण ठेवीन तिथे. तर आता <clears throat> 5 जणांचे आलेले आहेत. हो इथं क्रिसमसचा पण लावलेला आहे. आणि ट्री बघा, ट्री मस्त लावला आहे, लाइटिंग वगैरे लावलेली आहे.
तर बघूया आपला सर्व झाला तर आपण पण ठेवूया तिला. गाईज हा बघा नीरज काचा गिफ्ट पॅकिंग करतोय. मैं क्या लिया है? सिक्रेट है?
यस.
सीक्रेट सांता का सीक्रेट गिफ्ट. दो दो.
यस, बाद में दिखाता हूँ क्या है वो.
किसका किसका नाम है पहले वो तो बता.
आज निकाला.
ओ माँ कसम है, देखो जाना पहचाना नाम है.
मेरा ऐसा ये भी निकालो भाई, निकाला इसका.
आणि गौरी. आपका कौन सा है? ये सीधा करो ना, सीधा.
और एक ट्विस्ट है.
This is gift for Vinod Nagwekar फ्रॉम
बोल. આવી ગયું તારું પાર્સલ ઓફિસમાં.
<laughs> नाम क्या है?
આવ જલ્દી.
अमर खड़का. रखो रखो उधर, अभी तो बाकी है और पैकिंग करने गए हैं.
भाई नाम खराब हो गया.
नहीं चलेगा, उसमें क्या है.
मैं भी कंफ्यूज हो गया और सबका नाम
सही है. ये तीन तीन ये भी लेके आया सहयोग. तीन गिफ्ट गाइस, अजून तीन गिफ्ट आलेले आहेत. भाई रख दे फटाफट, जमा कर, उधर फोटो खींचता हूँ एक.
ये किसका है?
गौरी. This is Amar Khadka. Like करो, शेअर करो, सबस्क्राईब करो.
ओके.
बघा गाईज,
मैं मेरा नाम
आपली रॅन्डम ब्लॉग काहीतरी फायदा पण झाला. मी तर रॅन्डम चालू केली होती, मला नव्हतं माहिती की क्रिसमस चालू आहे इथे. आल्याच्या नंतर मला समजलं की क्रिसमसचा ट्री पण लावलेला आहे.
ओके.
गिफ्टचा तर माहिती होता पण ट्रीचा नव्हता माहिती. ये देखो अमर सर.
उसका नाम लो, उसने बनाया.
Amar sir.
Amar sir.
Sponsor by Amar sir.
Amar sir ने रात को 10 बजे तक ऑफिस में रुक के सब decorate
Yes, thank you.
Thank you. Amar sir की तरफ से आज पार्टी.
ओके.
ब्लॉग में बोल दिया भाई, देना पड़ेगा.
नहीं, गेस चलो.
मारो.
तीन गेस है.
हाँ, तीन में से.
छोटा है रे.
कौन?
हाँ, आशीष सर.
दो दो शर्ट.
अरे वाह.
मेरा तो संदीप सर.
Nice है Ashish, imagine.
Secret Santa gift.
You said who is yours? Yours is Sandeep sir.
इसमें शर्ट है.
Gifts very rare ना?
नहीं.
अच्छा नम्रता.
पूछ रहे थे बार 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 बार.
रितेश.
गिफ्ट में क्या है वो तो बताओ.
आपको क्या लगता है?
ड्रेस.
अमर.
अमर सर उसमें चाहिए भरना सिर्फ.
और अभी कौन है नेक्स्ट?
आनंद सर, आपको बताओ.
संदीप.
नहीं, मुझे
किसने दिया? आपको गेस करना है.
राहुल नहीं.
पूछ रहे क्या बता रहे हो?
नहीं, मैं पूछ रहा हूँ, तू है क्या?
नहीं नहीं.
नहीं, आपने एक नाम दिया राहुल, सेकंड नेम?
नहीं पता मेरे को. नहीं पता मुझे.
अरे तो नो.
अरे मैंने आपको इतना गैस कितने हिंट दिया था इनको, बताओ.
तू मैं मैं जाने दी.
सिर्फ काम पे ध्यान.
तू है ये नहीं.
अच्छा, तीन हो गए.
अच्छा, लास्ट टाइम आपने किसको गिफ्ट दिया था?
मैडम को आपने दिया.
हाँ तो मैंने बोला ना नेक्स्ट टाइम.
यस. हाँ, अच्छा.
ओके, now और कौन बचा? मिस्टर अनंत, you said तो बोलो.
नहीं, गेस ही कर रहा हूँ.
ये क्या है आपका?
आपका गिफ्ट तो बताओ मैम को वही
है क्या? नहीं, खोलो नहीं, इसे बोलो.
नहीं, बॉटल.
ये कोई अकलमंद नहीं दिया होगा.
नेम.
वही सोच रहा हूँ,
अकलमंद कौन है ग्रुप में, देखो अभी.
ये कोई ढूंढ मिल नहीं रहा.
Does he drink a lot of water? I don't know.
तर गाईस, आपलं आता जेवण झालेलं आहे. जेवायला जवला चपाती होती आणि आता चाललो आता कबुतरांना दाणे टाकायला. आपले ड्रायव्हर इथं बसलेले आहेत. सेट,
बोलो सर.
कैसा लग रहा है? आपका भी नाम आ गया अभी चिट्ठी में.
हाँ, वो ये नाम क्या है अभी किसी का तो खोला तो किसी का नाम है उसमें.
हाँ, तो उसके लिए आप गिफ्ट लेके आओ.
अच्छा, उसके लिए गिफ्ट लाना है.
हाँ
ओ ऐसा है,
हाँ, ऐसा ही है.
तो क्या लाने का गिफ्ट में?
जो भी आपको पसंद आएगा वो लेके आओ उसके लिए.
अच्छा, तो उसको ला के देने का है. तो उसके उसके ऊपर मेरा नाम लिखूँ कि उसका नाम?
हाँ, उसका नाम.
तो गिफ्ट के ऊपर उसका नाम लिख के लाऊं, फिर वो उसको जाएगा.
हाँ. गाईज, आमच्या ऑफिसच्या इथं धक्का आहे, तिकडे सर्व कबुतर असतात, तर त्यांना दाणे टाकतो आता मी. मी बोललो कोण ओरडतंय? सिरियसली मी घाबरलो. मी दोन वेळा बघितला कोण बघतंय इथनं ओरडतंय.
वीडियो बनाना है उनका, ब्लॉग जो है ना,
सिरियसली मी घाबरलो.
वो ब्लॉग चलाते हैं ना.
इथं आम्ही कबूतर उडवायला बघतो, तू पण कबूतर बोलवतोय.
या मॅडमनी मला घाबरवला कबुतरांना दाणे टाकताना. चला आता बघूया कधी येतील ते. हे बघा मारामारी करायला लागले. हे बघा मारामारी करतात. खावा ना, खावा ना, टाकलेले खावा ना, मारामारी कशाला करता हो? हे बघा, हे बघा, गपचूप दाणे खायचे तर मारामाऱ्या करतात. बघा बघा किती एकदम सफेद सफेद आहे, सफेद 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 सफेद.
किती मस्त आहे, किती क्यूट आहे रे, फुल सफेद आहे. चला तर गाईज आता घरी जातो. वाजलेत 6:30, ऑफिसचा टाइम संपला, आता घरीच भेटूया. हा तर गाईज आता घरी आलोय ऑफिसमधनं. तर मम्मीने माझ्यासाठी मस्त गरमागरम नाश्ता रेडी ठेवलाय. तर नाश्त्याला शेव आहे आणि अंडा पाव, शेव आणि अंडा पाव गरमागरम मी खाऊन घेतो पहिला. तर गाईज आमच्या ऑफिसमध्ये आज सिक्रेट सँटा झाला, पण मला काय गिफ्ट भेटलाच नाही. म्हणजे भेटला पण तिने आणला होता एक्सेल आणि माझी साईज आहे एल साईज. एल साईजला तिने एक्सेलचे कपडे आणले होते. तर सांगा मला कसे होतील ते, तिला रिटर्न करायला लावले. आता तुम्हाला दाखवला असतं खोलून गिफ्ट, तो पण गिफ्टच नाही भेटला, ऑफिसमध्येच ठेवला. बोलो रिटर्न करते. नो मम्मी, एल साईज तिला सांगितला होता तरी ती घेऊन आली एक्सेल. काय बोलायचा, बनवू काय मम्मी मी?
हा?
काय नाही यार, मी बनवू मम्मी
काय जेवण?
बांगडा मला येतं दे ना, शिकव ना मला पण.
हा, थांब नंतर. हा मग बनव नंतर, मी वाटण करते ना जरा.
हे टाक ते टाक, मसाला टाक, लिंबी, कांदा टाक, टमाटर टाक, शिकव ना मला पण.
हा. हा, शिकवते तुला.
तू कुठं,
नवऱ्याच्या घरी गेला का जेवण करायला लागत.
तू गावाला बिवाला गेलीस तर मला बनवायला नको.
हा, म्हणजे काय कर, काय शिकवते थांब.
बघूया शिकवताय की नाही.
शिकवते.
आपली रेसिपी कधी येत आहे?
कोलंबीची ना, थांब जरा.
कोलंबी वड, कोलंबी लॉलीपॉप तुला बघायचे आहेत, रेसिपी पाहिजे कमेंट करा.
होते.
मम्मी बोलते ठणठणीत होते, मम्मीची थोडी तब्येत खराब आहे ना, पाय बी दुखतात म्हणून. चल बनव, मला आवाज दे नंतर, मी येतो बनवायला.
हा.
दाव काय काढायचं आहे,
तुला कॅलेंडर बनवायचं आहे.
कुठं आहे? लवकर लवकर दाखव, कुठं आहे?
मॅथ्स अबा असं कॅलेंडर होतं.
तर गाईज आपल्याला मिंजलचा प्रोजेक्ट करायचा आहे, एक कॅलेंडर काढायचा होता, पण ते आता गेले पेपर आणायला. तोपर्यंत आपण मम्मी आवाज दिलाय कालवण बनवण्यासाठी, तर मी आता आलोय कालवण बनवायला. तोपर्यंत ती येईल, तोपर्यंत आपण कालवण बनवू.
नंतर तेल काढून द्या माझ्या डब्यात.
नंतर बाद में. हा
गॅस पेटव आणि ते कढई सुकू दे.
तू वाकडा तिकडा नको करू. हा काय गॅस पेटवते आता.
अजिबात नाही.
हा गॅस पेटवली,
तो सुकू दे जरा, ओला आहे ना.
ते सुकतंय. मम्मीने बघा वाटण बिटण सगळं तयार करून ठेवलंय, म्हणजे सगळी तयारी केलेली आहे. मसाल्याचा डब्बा नंतर काढू.
मग नंतर काय जरा तो कढई सुकू दे.
किती?
घे ते हातात घेतो. तीन टाक भरून भरून.
1 2 3.
बघू किती झालं तेल. आहे भरपूर.
हा भरपूर आहे, 3 टाकले.
हा बस, हा बस कर. हा, तापू दे जरा तो तेल, मग तो वाटण टाक.
कंप्लीट करेन.
हा मी करतोय.
हिरवं वाटण टाक तू सगळं.
हे झाले.
हा टाकू, तू काय करू नको, पेपर आणून ठेवून दे इथं वरती.
तसं मी मराठीत होते.
हा मराठी कर.
गॅस कमी कर, तापला तेल. गॅस कमी.
बाबा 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 कसला आवाज आला.
लय तापलं. राहू दे, त्यात नंतर पाणी टाकून होतं.
हा टाकला पूर्ण मसाला, हलव त्याला आता.
हा आलं. हळद टाक आणि मसाला.
ह्याच्यातच हळद टाकू आणि मसाला टाकू ना.
हा कढईमध्ये
हळद आणि मसाला टाकतो. हळद किती चम्मच?
थोडासा टाक, लय नको.
बघ
हा लय होईल ती राहून, थोडी पडली ना पडली.
मी
हा ती पण लय होईल, कमी घे.
अर्धाच टाकला.
तेच हळदीला कलर आहे भरपूर.
आणि मसाला,
मसाला एक चमचा टाक भरून.
मसाला टाक. बघ
हा भरून टाक. बस बस बस. आता हलव मस्तपैकी गॅस फास्ट करून आणि मग ते मिक्सरमध्ये पाणी घे. ते परत ठेवतो खोबऱ्याचा मसाला नाही. काम जरा जागेवर.
काय नाही, ह्याला जागेवर ठेवतोय,
हा खाली खाली.
ह्याला हलव ना.
हा जरा फास्ट कर, मीडियम कर अशी ते. लाल लाल झाला काय कलर?
हा
आता मिक्सरमध्ये पाणी घे, एक तांब्या पाणी घे. ए नळातला नाही, भांड्यातला. जो तो मिक्सर असा हलव झाकून लावून. शायद अजून एक तांब्या होतायला लागेल. बस पाहिजे ना आपल्याला जरा. टाक.
बघ तर तू रस्सा बघ.
बघते बघ. हा, अजून एक तांबा टाक.
2 कप पाणी टाकतो बस, जास्त नको रसा.
बस. हा,
हलव परत.
गॅस फास्ट कर ना, मीठ.
हा, झालं. मीठ टाकू. गाईस मीठ किती चमच? बघ चवीनुसार ना.
किती चमच आहे. हा हा हा, बस बस बस
बस एवढा बस झालं एवढसा.
बस बस. हे लागला तर मग टाक,
टाकलं असतं.
मग टाक थोडासा. बस बस.
मिठाचाच टेन्शन आहे गाईस, मिठाचाच टेन्शन आहे. जास्त खार पण नाही झाली पाहिजे, नाही तर पूर्ण वेस्ट. मला शिव्या घालतील लोक.
आलनी झाला तर चालेल, आपण टाकू शकतो, पण खा
हा, लोक मला शिव्या घालतील, जेवण बनवायला आलाय मोठा शाना.
आता डाल दे
काय गाईस, हे बघा आपला सारण तयार आहे. नाही तर तुम्हाला असं वाटेल की मी काय नाही टाकलं याच्यात. अवघ्या याच्यामध्ये ग्रेव्ही आपली तयार होते. आता त्याच्यात टाकतो मी,
एक एक टाक, मग थपकन का तेल उडतो.
एक एक टाकू. हा, आलो आलो. बघा, बांगडा. हा
वरून थोडी धनिया टाक,
बघा, आपले टाकलेले आहेत बाव, शिजायला ठेवलेत.
थोडी धनिया
आता किती मिनिटात होतील मम्मी?
होईल आता एक 5-10 मिनिटात.
5-10 मिनिटात होतील.
हा,
ऑलरेडी ग्रेव्ही तापलेली आहे ना, त्याच्यामुळे फटाफट होतील.
ग्रेव्ही आणि कसा बांगडा एकदम नको सॉफ्ट असतं ना, बांगडा एकदम सॉफ्ट सॉफ्ट असतं, तर लगेच शिजतं.
ढवलू नको ना. हां, त्याच्यावर काय टाकू?
नाही तर मग धनिया टाक बारीक कट करून.
धनिया. काहीच कटिंग झालेली आहे धनिया, त्याच्यात टाकतो. वरना बस ना,
हा बस, आता येऊ दे उकली. भात बनवायचा आहे अजून. सकाळचा वांगा जवळ आहे थोडा, 4 चपात्या आहेत, थोडा भात बनवायचा आपल्याला.
पहिला साफ करतो इथं क्लीन पटा.
गाईज बघा, दाखवतो तुम्हाला. हा बघा, आता मी याच्यावर
कोथिंबीर.
कोथिंबीर टाकलेली आहे आणि ती उकली घेते, आता शिजते. मी आज फर्स्ट टाइम केलाय, माहिती नाही तुम्हाला कसा दिसला नाही दिसला माहिती नाही, व्ह्यू कसा होता ते. मी आज फर्स्ट टाइम, कारण माझ्याकडे कॅमेरा पकडायला कोण नाही.
आणि आम्ही आज ह्याच्यामध्ये ना खोबरा नाही टाकलाय, कांदा, मिरची, कोथमीर, आलं, लसूण हा वाटण केलंय.
विदाऊट खोबरा, विदाऊट खोबरा बरं ट्राय केलाय आज.
हा हा, कांदा, मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण
मॅडम फक्त मम्मी होती, मम्मीला फोन काय पकडता येत नाही, तिने काय अँगल केलाय माहिती नाही.
होत. काय पण काय.
आता होतोय. तर भात
हा भात तर ठेवायचा आहे.
पोरीचा प्रोजेक्ट बाकी आहे आणि माझ्याकडनं कामं करून घेते बघा. कालवण वरती आवाज देत आहे.
ते आवाज येत आहे.
कालवण करून घेतला, आता भात पण ठेवायला बघतो.
काय ना, थोडी तब्येत खराब आहे माझी, मला पाय दुखतात म्हणून.
काय ना, चला बनवूया. मिंजल पण 5 मिनिटं थांब अजून. कुठं आहे तू? ही बघा, ही नुसतीच वरटताई. 5 मिनिटं थांब अजून, आता वरच्या खोलीत ये ना.
A4 नाही नाही, मी नाही बोलली.
नाही येत?
A4चा पेपर आहे आणि याला आधा कट कर.
हां ठीक आहे. कशाला कट करायचा?
A4 size, A4 आहे.
मग A3 कसा होईल तो?
अरे, एक बोलते त्याला मध्ये कट करा.
त्याला बोल कट करून द्यायला.
हो.
आपल्याला कसा समजेल A3 केवढा आहे?
अरे, मस्त पहिला ड्रॉ कर ना, नंतर कट कर.
कसा कट करणार? आपल्याला कसा समजेल A3 किती आहे?
ड्रॉ कर असं, थोडंसं राहिलं ते कट कर, झाला.
हॅलो हॅलो, तर गाईज हा बघा, आपली कालवणाला उकली आलेली आहे.
बरोबर झालं.
टेस्ट कर मम्मी.
हा झालाय बरोबर, मीठ बीट बरोबर आहे.
हा बघा, इथं डोला बिला बघा कसा बाहेर आलाय. बघा डोला, बघा डोला म्हणजे शिजला या.
<laughs> जा.
बांगडा आहे ना, हा फुटल नाही तर ते कवला भाव असतो ना.
असं हलवू नको ते, लगे फुटतात ते, जास्त हलवायचे ना. आता सॉफ्ट असतं ना एकदम, बांगडा बोलत एकदम नरम आहे ना मच्छी. बाकी बरोबर आहे मीठ बीट. करू शकतोस नेक्स्ट टाइम कालवण.
परफेक्ट. मग काय तुम्हाला माझ्यावर फक्त भरोसा ठेवा, मी सगळा काय करू शकतोय. चल मी चाललो, तू भात बनव. ते नुसतीच आवाज देत आहे ती बघ, तिचा प्रोजेक्ट करतोय मी जाऊन. तर गाईस हा बघा, हा मी बनवलेला कालवण आणि या मम्मीने बनवलेला बाकीचा जेवण. बांगडा मी बनवला आहे, बाकीचा मम्मीने बनवला आहे. तर मी आता जेवून घेतो. I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
Maybach music. Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.